नमस्कार मित्रांनो, मी तेजश्री केतकर 7 Rounds इन्फोटेनमेंटच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते. मित्रांनो, सोने आणि चांदीचे जे भाव आहेत ते घसरलेले आहेत. त्यामुळे काही लोकांना खूप आनंद झालेला आहे, कारण त्यांना स्वस्तात सोनं विकत घेता येणार आहे. पण तरीही सोनं तितकं स्वस्त नाही किंवा चांदीही तितकी स्वस्त नाही. आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की माझ्याकडे की काहीसे 1000 रुपये आहेत, 5000 रुपये आहेत, 2000 रुपये आहेत, 1000 रुपये आहेत, तर त्यामध्ये मी सोनं किंवा चांदी विकत घेऊ शकतो का किंवा विकत घेऊ शकते का? तर त्याचं उत्तर आहे हो. तुम्ही ऑनलाईन स्वरूपात सोनं किंवा चांदी खरेदी करू शकता. अहो, कमीत कमी 100, 200, 300 रुपयातही तुम्ही सोनं किंवा चांदीची खरेदी करू शकता. ते कसं काय, हा प्रश्न तुम्हाला पडला असेल. काही जणांना असं वाटत असेल मी काहीतरी खोटं तुम्हाला सांगत आहे, तर तसं नाही. तुमच्याकडे जरी 500 रुपये असले तरीही 500 रुपयात सोनं किंवा चांदीची खरेदी तुम्ही नक्कीच करू शकता. ती करू शकता ETFच्या रूपात. ETF ही एक अशी संकल्पना आहे ज्यात तुम्ही सोनं आणि चांदी खरेदी करू शकता. तुम्ही जर शेअर मार्केटमध्ये ट्रेडिंग करत असाल तर अनेक ETF या शेअर बाजारामध्ये उपलब्ध आहेत. त्याचा शोध घ्या आणि योग्य त्या ETF मध्ये तुम्ही गुंतवणूक करा, जेणेकरून तुम्ही इनडिरेक्टली सोनं किंवा चांदी यांची खरेदी करू शकता. मी काही फायनान्शियल ॲडवायझर नाही किंवा कन्सल्टंट नाही. तुम्ही तुमच्या कन्सल्टंटशीही बोलू शकता आणि योग्य ETF तुमच्यासाठी कोणता आहे तो त्यांच्या सल्ल्यानुसार निवडून त्यामध्ये गुंतवणूक करू शकता. मित्रांनो, सोनं आणि चांदी खरेदी करण्यासाठी तुमच्याकडे खूप पैसे नसले तरीही जे अवेलेबल पैसे आहे, जी अवेलेबल रक्कम आहे त्यामध्येही तुम्ही सोनं आणि चांदी खरेदी करू शकता. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर तो लाईक करा. आपलं चॅनल 7 Rounds Infotainment अजून सबस्क्राईब केलेलं नसेल तर ते जरूर सबस्क्राईब करा. असेच महत्त्वाचे विषय आणि महत्त्वाच्या टिप्स घेऊन आम्ही तुम्हाला भेटत राहू. भेटूया पुढच्या भागात. जय हिंद, जय भारत.